नरेनच्या घराजवळ एक स्पोर्ट्स क्लब होता, जिथे त्यांना एक झोपाळा उभारायचा होता. त्या झोपाळ्याचा मधला खांब खूपच जड असल्यानं त्या मुलांना तो उचलता येत नव्हता. जवळच उभ्या असलेल्या एका इंग्रज खलाशानं त्यांची धडपड पाहून तो त्यांना मदत करण्यासाठी पुढे आला. पण ज्या वेळेला तो खांब त्या सर्वांनी मिळून उचलला तेव्हा त्या खलाशाच्या पकडीतून खांब सटकला आणि त्या खलाशाच्या डोक्यावर त्याचा जोरदार मार बसला. त्यामुळे तो बेशुद्ध होऊन खाली कोसळला. अचानक झालेल्या या विचित्र अपघातानं नरेन आणि त्याचे काही मित्र वगळता बाकी सगळी मुलं घाबरून तिथून सटकायच्या बेतात होती. नरेननं झटकन आपल्या धोतराचा एक पट्टा फाडून त्याचं तात्पुरतं बँडेज त्या खलाशाच्या डोक्यावर बांधलं आणि मग अत्यंत हळूवारपणे त्याच्या कपाळावर पाणी शिंपडून नरेन तो खलाशी शुद्धीवर येईपर्यंत त्याला वारा घालत राहिला. या घटनेनं नरेनच्या अंगी त्याच्या लहानपणापासूनच असलेली सेवाभावी वृत्ती दिसून आली.